लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
प्रयोग क्रमांक 5891 कार्यक्रम, 91 कार्यक्रम, 91 कार्यक्रम. तर यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या ना प्लीज. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता हा आवाज देताना दोन्ही हात वर ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर. या माऊलीपासून आजच्या तुम्ही असं का बघायला ह्या बघा, बिचारी अशी बघायला लागली की जणू काय फ्रीज मी यांच्या घरी नेऊन सोडणार नाही. देणार आहे तुम्हाला सुद्धा फ्रीज. काय नाव आहे आपलं?
जागृती चौधरी.
जागृती चौधरी. आणि यांचं?
शेखर चौधरी.
आणि हे सगळं मिळून ते एकदा सांगायचं असतो, साडी बरोबर पदर येतोच बरोबर. सांगा. हा, जागृती टिंबटिंब चौधरी.
जागृती शेखर चौधरी.
वा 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 वा. एकदा चौधरी बहिणीसाठी टाळ्या वाजवा. वा, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. भया बिचारे टेन्शन मध्येच आलेली मी तर. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 2000 रुपये दंड आहे. तो सोडून कोणताही उखाणा घ्यायला परवानगी आहे. जी बोला.
महादेवाच्या पिंड.
अगं माझी आई, मी तेच सांगितलं होतं की तो सोडून घ्यायचा, तर त्यांनी तिथूनच सुरुवात केली महादेवाच्या पिंडीवर. दुसरा घ्या हो, तो सोडून कोणताही घ्या. कधी झालंय तुमचं?
2 वर्ष झालं.
मग ताजच आहे की अजून यायला पाहिजे. लक्ष द्या रे, काय कशात पण काय वाजवू नका, कंटिन्यू लक्ष द्या. मी 2 तासात उरकणार आहे कंटिन्यू तिघं पण. हा
चांदीची सायकल सोन्याचं शीट.
हा, कुठे लावले पार्किंगला?
चांदीची सायकल सोन्याचं शीट. शेखर नावाचं नाव घेते सर डबल शीट.
बर बर, शेखररावांना घेऊन जावा. हा, थोडस का इकडे इकडे सारखा साऊंडच्या समोर आहे, कानटाळी बसेल तुमची. हा
पवित्रा अशोक शेंडगे.
बरं, शेंडगे वहिनी पुढे
काय?
2-3 शिव्या द्या मला. आता काय विचारल्यावर काय सांगा, उखाणा घ्यायचा नाही का? घ्या. हा, माईक माझ्याकडे राहू द्या, चांगला साऊंड आहे. हा, माझ्याकडे राहू द्या.
मी उखाणा घेईन, पण कोणी राग धरू नका.
काय नाही, दोन चार दोन चार शिव्या बी द्या, कुणाला काय राग येणार आहे का नाही हो? आज तुम्हाला सगळीच परवानगी आहे. हा.
मला सेमी फायनल मध्ये न्यायचं.
नाही, नेऊन सोडून येतो तुम्हाला रोडवर तिकडे. भारीच सेमी फायनल मध्ये बी न्यायचं, उखाणा बी घेणार आणि राग बी येऊन देऊ नका. एक काम करा, पत्ता द्या, टिनी बक्षीचा टेम्पो टाकून नेऊन देतो बस. हा.
सकाळ सकाळी क्रांती भाऊजींचा लागलाय डोळा, जाऊन बसलं.
बर, काय कुठल्या कुठं म्हणायला. तुम्हाला उखाणा येतोय का? राहू दे, काहीतरी उगाच सकाळ सकाळ बोर करायचे नाही तर काय जे नको, राहू द्या. चांगला उखाणा घेताय का? तर कार्यक्रमाचा स्टार्टअप आहे, त्याच्यात काही चुकीचं बोलू नका. महिला आहेत समोर, काही वेगळं बोलता चुकीचं वाटतंय ते. येतं छान, नसलं तर सोडून द्या. हा.
अमृता विशाल बडेकर.
तुम्ही होते का गेल्या वेळेस? हा, पण गोरे दिसायला लागले तेव्हापेक्षा तुम्ही. हा ना, होते तेव्हा पाऊस. अरे, अश्विनी वहिनी पण आहेत की? आहेत ना, जानराव त्या पण आहेत ना. वा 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 वा. तरी मला दिसत का नाही आहेत? वा वा वा, दिसले दिसले. मेकअप राहिलाय फक्त तुमचा, गडबडीत आले तुम्ही पण आहे. तरी मला चेहरे ओळखीचे जाणवायला लागलेत हळूहळू. या, बोला. तुम्ही जिंकले होते ना काहीतरी? नाही? अरे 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 अरे, नमस्कार बाप्पांना, जिंकून झालं. हा.
चाफा चाले ना, चाफा बोले ना.
मेलाय मग चाफा. हा ना, चालत बी नाही, बोलत बी नाही, मेलाय तो. पाणी घाला त्याला. बरं, हा, चाफा चाले ना, चाफा बोले ना, आता हले ना ना?
चाफा चाले ना, चाफा बोले ना, विशालरावांचं माझ्याशिवाय पानच हाले ना.
बरं बरं, वा वा, विठुरायाचं पान हलत नाही म्हणे. या जी, आपलं नाव?
Seema Hanumant Khaire.
Seema Hanumant Khaire. Yes, तुम्ही पण होते वाटते कार्यक्रमाला. हो, मी तुमच्या ग्रीन कलर, पोपटी कलरची साडी होती गेल्या वर्षी, इथपासून सांगू शकतो असं बॉर्डरची. शूटिंग आहे ना माझ्याकडे, मी आता व्हिडिओ पाहिलेले असतात, कोण कोण बाया होत्या गेल्या वेळेस. हा, सगळं माझ्या पाठ आहे ना. गेल्या वेळेस कॅमेरावाला आहे किती. हा, फक्त आता लग्न झाले, त्याचं वाटोळ झाले, तेव्हा नव्हतं झालं. सगळं शूटिंगमध्ये दाखवते मला. हा कार्यक्रम गेल्या वेळेस झालता. हा.
One bottle two glass.
इच्छा आहे पण नको आता, गणपती चालू आहेत. पुढं चकना.
One bottle two glass, Hanumant is my first class.
क्या बात है, वा वा वा. जी, आपलं नाव?
अदिती आकाश सरतापे.
अदिती आकाश सरतापे. किती मॅचिंग केले हे हे हे, बाय बाय बाय. किती वेळ गेला असेल विचारायला ते जीवालाच माहिती. हा.
गणपती बाप्पाच्या मूर्तीला हार घालते वाकून, आकाशरावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
धन्यवाद जी. या पुढे, आपलं नाव?
सुवर्णा, सुवर्णा पंकज पुंडे.
काय करता आपण? डॉक्टर आहेत?
नाही.
शिक्षिका?
ऑफिसर आहे.
बर बर बर. नाही जाणवतंय. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिलखिल जाए, सबकी पसंद निरमा. त्या कॉस्ट्युमवरनं समजतं की समोरचा काहीतरी पोस्टला असू शकतो. जी, बोला. आता ह्यांचं बघा, सकाळच्या वेळी आणि दुपारच्या वेळी. हे?
होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला आले मी सजून, पंकजरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा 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 वा, धन्यवाद. खुश आहेत बरं का, त्या पगार चांगला आहे त्यांना, चेहरा सांगतो त्यांचा. जी बोला.
राणी देशमुख.
राणी देशमुख आणि साहेब?
प्रफुल्ल देशमुख.
आणि सगळे मिळून?
राणी प्रफुल्ल देशमुख.
उलाला उलाला डान्स करायचा करायचं येत नाही ना, मी शिकवतो. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
मोठी सुटकेस आहे, माहेर जायचं, मोठ्याने आवाज काढा. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में आईना.
आईना.
आईना नाही ग माझ्या आईना, सुटकेस में आईना.
सुटकेस में आईना.
हाँ, हमारे उनका कहना.
हमारा उनका.
उनका म्हणजे नवरे का नाव लेने का. हा, तर ते बी मीच घ्यायचं, लग्न हे करून मोकळ्या झाल्या त्या. हमारे उनका कहना.
हमारा उनका.
अगं उनका म्हणजे माझ्या आई नवऱ्याचं नाव घे गं माय. हमारे उनका कहना.
हमारा देशमुख का उनका कहना.
देशमुख का कसं येईल? नवरे का खाली नाव सांगणे काय, देशमुख आडनाव काय को धरते? मग उखाणे में बसेंगा क्या हो? कुठं आणलं ह्यांना? ह्यांना सोडून या, अश्विन वहिनी ह्यांना सोडून या बरं. ताई तुम्हाला दोघी जबाबदारी, ह्यांना पहिले सोडून या. हा, हमारे उनका कहना.
प्रफुल्ल का कहना.
हा, हरदम फॅशन में रहना.
फॅशन बंद.
कल्याण झालं. वा, काही हे आदिवासी हेअर ऑइल वापरता? ते आदिवासी हेअर ऑइल वापरायचं तुम्ही बघत नाही का? ते अशी अशी केस असतात इंस्टाग्राम येतं, ए खिचो ऐसा करो. तुम्ही सुद्धा ट्राय केलं काय की वाटतंय. अहो आता फॅशन आली आहे, जे वन साइड पुढे घेतात ना ते आदिवासी हेअर ऑइल. येस, थांबा आता यांचं बघू. तुमचं काय मत आहे? बरं.
शुभांगी नितीन पिंपळकर.
पिंपळकर. पुढे?
उखाणा घेते.
घ्या ना, मी नाही अडवलं अजून. हा.
रुंझुन रुंझुन नाचतो गणपती, कौतुक पाहते शंकर पार्वती. नितीन रावांचं नाव घेते Home Minister या कार्यक्रमाच्या दिवशी.
वा, धन्यवाद जी. येस, करून ठेवले त्यांनी ऑलरेडी. तुम्हाला हे माहिती आहे का? इकडे बघा, हे नवीन आहे. हे सिंगल खाली आलं का असं आलं, असं आलं असं करायचं. स्ट्रेटनिंग ते कंडिशनर स्टेप कट मारला असेल. आणि ज्याने आयब्रो केलं असतात ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, अशी बोलते. त्यातलं हे सिंगल वाला आहे. तुम्ही पण होता वाटतात ना त्यावेळेस? नाही ना, नवीन आहेत वाटतं. हा जी, काय नाव आपलं?
नेहा धनाजी कांबळे.
नेहा धनाजी कांबळे, छान आहे. पुढे? पुढे लोणी काळभोरच्या पुढे कासुर्डी फाटा आहे, खामगाव फाट्यावर डावीकडे वळायचं. उखाणा नाही झालेलं आहे ना तुमचं?
नाही.
मग असेल ना त्यावेळेस एखादा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, धनाजीरावांसाठी आई वडील सोडले.
मग आता माघारी जात नाही तिकडे? नाही, लव्ह मॅरेज आहे. तुझे देखा तो ये जाना.
कशा आहात तुम्ही?
बरी आहे.
बर बर बर, आम्ही सुद्धा बरे आहोत. आताच इंजेक्शन घेऊन आलोय.
अंजू सोमनाथ वाघमारे.
वाघमारे, बरं, पुढे
नाव घेते.
घ्या घ्या घ्या, लगेच घ्या, नाही तर व्हॉट्सअपला पाठवतो का घरी गेल्यावर वाचतो. नको. हा,
पैठणीवर असते मोरांची जोडी, सोमनाथरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
वा, धन्यवाद. छान मेकअप वगैरे झालाय बरं, काही सुद्धा अडचण नाही. बोला.
सोनम दत्ता जमादार.
जमादार, कुठनं आला तुम्ही?
गोट्यापासून.
त्यांना 2 लिटर दूध आणायचं ना मग. असं बिचारी सांगायला लागली जणू काय मी गोट्याच्या मागच्या बाजूलाच राहिला आहे. कुठून आली तर गोट्यापासून, आम्ही फाट्यापासून आलो. अवघड आहे रे देवा. वहिनी बसा, छान दिसते साडी, बसा खाली, पोपटी साडी, बसा ना, बसून घ्या. आता महिला मंडळी येते हळूहळू हळूहळू. जेव्हा संपवायचं तेव्हा तुम्ही गोळा व्हायला लागला हो. पक्या जेवावं कवा आणि कवा गाडीत बसून निघावं. हा,
फिरत होते बागेत, नजर गेली आकाशात, दत्तात्रय रावांचा फोटो भारताच्या नकाशात.
वा, धन्यवाद. येस, काय परिचय आपला?
सुवर्णा गणेश बनकर.
बरं, या पुढे. काय पार्लरचा कोर्स वगैरे केलाय? कोण क्लासेस वगैरे काय झालंय ना? ते पावडरवरनं कळतंय हो, चमकी फिट बसली आहे हो. कसं फाउंडेशनचा लय महत्वाचं आहे. काय काय जण येताना मी तर बघूनच येडवलं होतं, वर वेगळं खाली वेगळं असं पुसलं ना तिने बिचारीनं, आतला डिस्टेम्परच दिसतंय बघा डायरेक्टली. बिर्ला पुट्टी उघडी पडली, नवरा तर म्हणत असं बाई जाताना बायको गोरी होऊन गेली, आता काय भगार झाली नाही. पण तुमचं मॅच झालंय फाउंडेशन, त्याच्यावरती सगळं असते हो. बेस हल्ला नाही अजून. बोला.
चांदीच्या बाउलमध्ये गुलगुल गिन्या.
कसल्या गुलगुला रे गुलगुला, इकडे चांदीच्या बाउलमध्ये
गुलगुल गिन्या. गणेशरावांचं नाव घेते, सायकर यांची कन्या.
वा, धन्यवाद जी. बाळ सरक ना, हा जा तिकडे. हा,
चैत्राली दिनेश बनगर.
बर, पुढे माऊली.
चांदीच्या ताटात सोन्याची वाटी.
बघा ह्यांच्याकडे बाऊल होता, इंग्लिशमध्ये आहेत का? बर, हा.
चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, दिनेशरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
बरोबर बरोबर बरोबर. तुम्ही ह्यांना आणले असं वाटतंय, मला कसं काय कळलं बरं?
एकच.
कळतं ना वहिनी? नाही तुम्ही मैत्रीण हे मला माहित नाही, पण तुम्ही त्यांना आणलं एवढं खरं आहे, आणि ते तुमच्यापेक्षा जास्त तयार होणार हे बी खरं आहे. बक्षीस सुद्धा तीच जिंकत असते असं होतंय. आणलं ना कोणाला तीच बक्षीस घेऊन जाते. असं ते जाऊ दे, मैत्रीण आहे ना. काय नाव तुमचं?
दीपिका प्रकाश सिंग.
कुठनं आलात तुम्ही?
सह्याद्री विश्व लोणीकाळभोर.
कुठं आहे? इकडेच आहे का? बरं, हा.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, आईबापांनी दिला हुंडा, मामाने केले कन्यादान, इतरांनी केले आहेर, प्रकाश रावांसाठी सोडले मी सुखाचे माहेर.
वा, धन्यवाद. इकडे सर, तुम्ही इकडे जावा.
इकडे जावा वहिनी, इकडे. साऊंडच्या पुढे गेले शिट्टी मारेल हो. तुम्ही साऊंडच्या बाजूला दिसत ना, तुम्ही इकडे जावा. अहो मी पुढे गेले की शिट्टी मारेल. हां प्रकाश, हां नमस्कार जी, आपलं नाव?
सुनीता प्रशांत जाधव.
सुनीता प्रशांत जाधव. आपण कुठून आलात?
गोट्याच्या बाजूने.
या गोट्याच्या बाजूनी, त्या गोट्यापासून मी फाट्यावरून. वा वा वा. राहिला कुठे आहेत तुम्ही?
Star city.
Star city कुठे आहे? आपल्या इथंच आहे का? बरं बरं बरं, या. बरं, उखाणा तयार आहे का? सांगू एखादा?
घेते ना.
मग घ्या, नाही तर इन्स्टाला पाठवा मला. आहे तुम्ही ॲड मला. हां, इन्स्टाला पाठवा, घरी गेल्यावर वाचतो. टेन्शन नका घेऊ, बोला.
चंदनाचा पाट,
सोन्याचं ताट, ते बसले आंघोळीला, समय लावले 360. वहिनी पुढे यावं जरा, ऐका ना, पुढे या ना, पुढे या. तुम्ही ते धनुरा घातला का काय काँग्रेस गवत, ते तसलंच वाटतंय बघा ना. ते तुम्ही असं फिरावं, नवीनच फॅशन आहे हो का? ते काँग्रेस गवत असतं ना, गाजर गवत, तसलंच वाटलं मला, पण छान दिसतंय. हा असतंय, त्यांना नाही माहिती. हा,
चंदनाचा पाट, त्यावर सोन्याचं ताट, सोन्याच्या ताटात साखरेचा ग्लास.
वाटी असेल हो, ग्लास कसं काय ठेवतील बरं? बरं हां, साखरेचा ग्लास.
चंदनाचा पाट त्या
हे तू सुद्धा पाट ठेवला, एकदाचा पाट देऊन टाका. हा, चंदनाचा पाट, पाट, वाटी, ताट, गिलास, फुलपात्र.
चंदनाचा पाट.
चौथी वेळ. हा सोन्या इकडे ये. हा ताट घेऊन ये. वहिनी मी तुमच्या बरोबर 2.5 तास काढेल फक्त या उखाण्यात. किती पण लांब जायचंय मला. हा,
चंदनाचा पाट, त्यावर सोन्याचं ताट, सोन्याच्या ताटात साखरेचा ग्लास, प्रशांतचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
जमलं? काय जमलं? काय संबंध आहे ग्लास आणि खास? कसं काय झालं बरं? ग्लास आणि फर्स्ट क्लास असते.
वाटी वाटी.
कधी वाटी बदलली? खोटारडे. मग बघा किती खोटं बोलतात आहे संग. पहिल्या ग्लासात साखर म्हणल्या त्या वाटीन तुमच्यासाठी होऊ शकते, ग्लास तुमच्यासाठी कसं होईल बरं? भारीच हो.
वाटी.
वा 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 को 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 को. बाबू छोड के ना जा. वाटी नीट ठेवा लक्षात. हा, या पुढं.
मनीषा विजय घनबहादूर.
येस, कसले?
घनबहादूर.
येस. हा पुढे.
ब्रह्मा, विष्णू आणि महेश
तिन्ही एका जागेवर. हा,
यांच्या समोर बसले विजयरावांच्या
हा, ह्यांच्या समोर बसले विजयराव. बरं, नीट ऐका, फक्त हसा, बाकीच काय नाही भाऊ. बक्षीस मिळेल नाही मिळेल, पण तुम्हाला हसवायचे जाऊ दे, मी पैसे ते एवढेच घेतो. ते गेम आणि तळ्यात मळ्यात आणि ते नाही, हसवणार तुम्हाला 3 तास फुल कॉमेडी. येस. हां, ते ब्रह्मा विष्णू महेश सगळे समोर बसले, मग विजयराव तिकडून आले. हां, नाही आले, मग काय झालं? हा, इकडे या. ब्रह्मा विष्णू
महेश यांच्या समोर बसले विजयरावांच्या
हातावर नॅपकिन टाकून पुसले. हा, मग
विजयरावांचं नाव
ते ब्रह्मा विष्णू पासून यावं लागेल तेव्हा विजयराव पाशी जाताल तुम्ही. ब्रह्मा विष्णू
महेश यांच्या समोर बसले, विजयरावांचं नाव घेते.
मेरे सौंदर्य का राज लक्स. मुंग्याच येते ते माझ्या. माझं 6000 कार्यक्रम होतील आता 2 महिन्यामध्ये, माहिती आहे का? आणि तुमच्या म्हणजे तुम्हा सगळ्यांचं प्रेम आहे. गेले 47 दिवस झालं, एकही दिवस न गॅप घेता रोज महाराष्ट्रभर सगळ्या आमदारांचे कार्यक्रम चालू आहे. फक्त पप्पू शेट एवढा आमचा लाडका मित्र, आमचा भाऊ झालेत की त्यांच्यासाठी मी 400 किलोमीटर अंतर पार करून आजच्या शोला आलोय. पुन्हा तिथंच उद्या सकाळी जायचं. फक्त पप्पू शेटसाठी. गेल्या वर्षी त्यांना तारीख दिली नव्हती, त्या वर्षी त्यांनी आग्रह केला म्हणून यायचा योग आला एवढ्या लांब. हां, ब्रह्मा विष्णू महेश तिथं जा, काळजीच करू नका, मी तुम्हाला स्वर्गातनं पुन्हा माघारी आणतो, पुन्हा नेऊन सोडतो. हा ना, या. ब्रह्मा विष्णू महेश
यांच्या समोर बसले.
तिथंच बसला हो, त्याच्या पुढं काय? हा, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला गे विजय हसताना दिसले. विजय आहे ना नवऱ्याचं नाव? विजय. हा, विजयच म्हणले की तुम्ही. अरे, नवऱ्याचं नावच बदललं बिचारीनं. आता 3 वेळा तर विजय विजय. तुमच्या ह्यांचं नाव विजयच आहे ना? मग मी विजय हसताना दिसले म्हणले की उखाण्यामध्ये. नाही? बरं या. हा, तुमची वाटी काढून ठेवा.
विजयरावांमध्ये पती परमेश्वर दिसले.
हा, आता आपण हे गाण्यात म्हणू इकडे. काय नाही वेळ, अहो, हे एका गेम मध्ये संपतील एवढंच आहे, त्यामुळे मला वेळ बी घ्यावा लागेल. हा, ब्रह्मा विष्णू
महेश यांच्या सामोरे.
अगं माझ्या आई गाण्यात ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर
विष्णू आणि महेश्वर
सामोरी बसले, मला हे विजय हसताना दिसले.
झालं ना? बस, लक्षात राहू द्या. तुमचं झालंय की आता? अरे हा, या. तुम्ही काय साडी नवीनच घालून आली काय घ्यायची आज? ताजी वाटते, एकदम ताजी. ही पहिल्यांदाच यूज केली अशी वाटते. तुम्ही घातले काय याच्यात? इस्त्री केली का? बरं, असू द्या, जुनी साडी तर जुनी. हा.
जयश्री विकास घुले.
कुठून आलात माऊली?
पांजरी.
तिकडून कशी काय आली इकडं मग?
मित्राचा मित्र अध्यक्ष, म्हणजे मित्राचा भाऊ.
एक तर मला गोळ्या खाल्ल्याने घाम यायला लागलाय. हा हा.
काय होतंय, घाबरल्या का होतं थोडं.
माझं काय चुकलंय का? तरी आज मी पॅनकेक वगैरे काय नाही, फक्त डस्ट लावले, निघून आलोय. काहीच लावलं नाही आज तर. हा.
मुलाचा मित्र आहे ना, तो अध्यक्ष आहे, ऋषिकेश.
बरं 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 बरं. अच्छा, मग तुम्ही तिथून खास कार्यक्रमाला आहात. जी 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 जी.
बोलवलं होतं मला.
बरोबर, धन्यवाद. स्वागत आहे माऊली तुमचं मनापासून. प्रसाद वगैरे घ्या. बक्षीस जिंकले तर टेम्पोत घेऊन जावा. हा.
हो, चालेल ना. India is my country.
All Indians my brother and sister. कुठे आहेत तुमचे mister?
But Vikas Ghule is my mister.
वा, क्या बात है. बोल इंग्रजी तर. हा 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 हा. चला, उभं राहतो. 1, 2, 3, 4.